नमस्कार श्रोते हो, तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे Reading Club या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण वाचणार आहोत मनमेहैविश्वास या पुस्तकातील MPSCच्या घोडे मैदानाची संघर्षमय आणि प्रेरणादायक कथा. Vishwas NangrePatil सरांनी ज्या जिद्दीने आणि चिकाटीने आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा केला ती कथा प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला ऊर्जा देणारी आहे. हे ऐका, प्रेरणा घ्या आणि आपल्या स्वप्नांचा पाठलाग सुरू ठेवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. MPSCचे घोडेमैदान. MPSCच्या मुख्य परीक्षेचं घोडेमैदान 1.5 महिन्यांवर होतं. या 45 दिवसात अभ्यास संपवणं म्हणजे रात्र थोडी सोंगे फार अशी स्थिती होती. मुख्य परीक्षेचा फॉर्म भरायचा होता. UPSCसाठी मराठी साहित्याची तयारी केली होती. मात्र MPSCला मराठी वैकल्पिक विषय ठेवू नये असा सर्वांचा सल्ला होता. गुण चांगले मिळत नाहीत. UPSC आणि MPSCच्या प्रश्नपत्रिका पॅटर्नमध्ये खूप अंतर आहे. अभ्यासक्रम आटोपत नाही अशा अनेक वावड्या कॅम्पसमध्ये होत्या. माझ्या मनामध्ये गोंधळ निर्माण झाला. अभ्यासाचं नेमकं सूत्र ठरवता येत नव्हतं. धरसोड वृत्तीनं वेळ वाया जात होता. SISC UPSCची मुख्य परीक्षा देणारी मंडळी खचाखच भरली होती. तिथे राज्यसेवेची तयारी करणंही मानसिकदृष्ट्या खच्चीकरण करणारं होतं. मुंबईतील राज्यसेवेची तयारी करणारी मंडळी फोर्टच्या पेटीट लायब्ररीत अभ्यास करायची. मी पेटीट लायब्ररीत सेटल झालो. तिसऱ्या मजल्यावर प्रशस्त अभ्यासिका होती. इथे MBA chartered अकाउंटंटपासून ते नेट, JEE, gate अशा वेगवेगळ्या उच्चभ्रू परीक्षांची तयारी करणारे उमेदवार अभ्यास करायचे. झाडून सगळी वर्तमानपत्र, मासिकं येथे फुकटात वाचायला मिळायची. अभ्यासाचा कंटाळा आला की फेमिना, फिल्मफेअर, स्टारडस्ट सारख्या मासिकातील मसालेदार चित्र पाहायची असायची. शेजारीच असणाऱ्या आनंदाश्रम या साऊथ इंडियन खानावळीमध्ये 12 रुपयामध्ये राईस प्लेट मिळायची. दुपारी फोर्टमध्ये काम करणाऱ्या सगळ्या चाकरमान्यांची या स्वस्त खानावळीत गर्दी व्हायची. आमच्यासाठीही हीच परवडणारी जागा होती. शिवाय भातावर खानावळीवाला एक चमचा तूपही वाढायचा. दुपारी जेवणावर ताव मारून लायब्ररीत भरपेट परतायचो. या पारशी लायब्ररीत शेजारपाजारच्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करणाऱ्या स्कर्टमधल्या अनेक मॅडम लंच ब्रेकच्या वेळी यायच्या. त्यांना चेअरवर बसतेवेळी खूप कसरत करायला लागायची. अभ्यास करणाऱ्या, दुपारच्या जेवणानंतर आळसटलेल्या, अर्धवट दाढी वाढलेल्या विश्वामित्रांसाठी ही दृश्य म्हणजे डोळ्यांसाठी संजीवनी असायची. माझा मित्र संजय देशमुखही पूर्वपरीक्षा पास झाला होता. मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी तोही फोर्टच्या पेटीत लायब्ररीत अभ्यास करायचा.
त्याचा हा तिसरा अटेम्प्ट होता. त्यानं मला समाजशास्त्र वैकल्पिक विषय म्हणून निवडण्याचं सुचवलं आणि विषय समजावून सांगेन असं आश्वासनही दिलं. संजयनं समाजशास्त्रात MPhil केलं होतं. शिवाय तो राज्यसेवेची मुख्य परीक्षा तिसऱ्यांदा देत होता. मात्र त्याचा स्कोर फार उत्साहवर्धक नव्हता. वेळ नव्हता, फॉर्म भरला. मग संजयचं ऐकून व त्यानं दिलेल्या भरवशाच्या जीवावर समाजशास्त्र व इतिहास हे वैकल्पिक विषय निवडले. 45 दिवसांच्या अभ्यासाचं गणित मांडलं तर मला समाजशास्त्राच्या अभ्यासासाठी खच्चून 9 दिवस देता येणार होते. बाजारात गेलो. समाजशास्त्रावरचं आकारानं सगळ्यात छोटं 175 पानांचं जनरल स्वरूपाचं मुख्य परीक्षेचं मार्गदर्शन करणारं पुस्तक निवडलं आणि अभ्यासाला सुरुवात केली. संजयला 2 तास विषय समजावून सांगायची विनंती केली. तो समाजशास्त्राचे 3 ठोकळे घेऊन माझ्या रूमवर आला. त्याला वेगवेगळ्या समाजशास्त्रज्ञांनी दिलेल्या सामाजिक शास्त्रीय संकल्पनेच्या 300च्या वर व्याख्या तोंडपाठ होत्या. विषयाची मांडणी तो सूत्रबद्ध पण अत्यंत अवघड शब्दात करत होता. मला त्याचं शिकवणं तर समजलंच नाही, मात्र माझा तणाव प्रचंड वाढला. मी समाजशास्त्र निवडून गळ्यात धोंडा बांधून परीक्षेच्या नदीत उडी मारली आहे. हा धोंडा मला बुडवणार अशी भीती वाटू लागली. पण रिस्क घेणं हा आपला गुणधर्म आहे व जेवढी मोठी रिस्क तेवढा मोठी यशाची संधी. विचारांची ही खूणगाठ पक्की बांधली होती. माझी पाटी नवी कोरी होती. मी माझ्या स्वतःच्या समाजशास्त्रीय संकल्पना बनवायला लागलो. माझ्या आसपासच्या जीवनाचे, अनुभवांचे संदर्भ समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून वेगवेगळ्या विषयांच्या स्पष्टीकरणात जोडायला लागलो. अतिशय कमी काळात मी या विषयाला मनापासून भिडलो होतो. नव्याचे 9 दिवस म्हणतात, या नव्या विषयाशी मी 9 दिवस रोमांस केला. फ्रेश विषयाशी जवळीक करताना कंटाळा केला नाही की तो समजायला जास्त प्रतिसाद देता येत नाही म्हणून हिरमसलोही नाही. त्याला भिडलो, त्याच्या भावविश्वात बागडलो, त्याची शेपूट पकडूनच धरली व समाजशास्त्राचा पेपर स्वच्छ अक्षरात मोठी मोठी उत्तरं लिहून सोडवला. ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी माझ्यासह माझ्या सर्व मित्रांना आश्चर्याचा धक्का बसला होता. समाजशास्त्रात MPhil असणाऱ्या आणि मूलभूत संकल्पनांच्या जवळपास 300 व्याख्या तोंडपाठ असणाऱ्या संजयला 200 पैकी 85 गुण मिळाले होते. तिथे मला 200 पैकी 150 गुण मिळाले होते. या विषयाशी 9 वर्ष संसार करूनही संजयला या न मिळालेल्या मार्करूपी सुख मला या 9 दिवसांच्या अल्लड प्रणय साधनेनं देऊ केलं होतं. मी काय जादू केली हा सर्वांना प्रश्न पडला होता.
खरं तर समाजशास्त्राची प्रश्नपत्रिका ढोबळमानानं जनरल स्वरूपाची होती. प्रश्नांची उत्तरं कोण कशी लिहितो त्याच्यावर गुण देण्याचे निकष ठरवले जातात. मी प्रत्येक उत्तरात कॉमन सेन्स उतरवला होता. यादव साहेबांनी सांगितलेले 6 नोकर माझ्या प्रत्येक उत्तराला घडवत होते. एक प्रश्न बलुतेदारी पद्धतीवर आला होता. मी खेड्यातून वाढलेलो. लहानपणापासून 12 बलुतेदार 18 आलुतेदारांच्या कुणब्यात माझं संगोपन झालेलं. मला या विषयाबद्दल पुस्तकात वाचायची गरज काय होती? मी जे लहानपणी अनुभवलं होतं तेच उत्तरपत्रिकेत उतरवलं. धर्मनिरपेक्षता संकल्पनेबद्दल टीकात्मक परीक्षण करा असा प्रश्न होता. मी निव्वळ समाजशास्त्रीय समालोचन केलं नाही. युरोपमध्ये 17व्या शतकात 30 वर्षांचं युद्ध झालं होतं. कॅथलिक व प्रोटेस्टंट धर्मपंथीयांमध्ये झालेल्या या युद्धानंतर वेस्टफालियाचा तह झाला होता. या तहामध्ये सेक्युलरिझम या संकल्पनेचा उदय झाला होता. मी मुळातल्या या पार्श्वभूमीला हात घातला व माझ्या उत्तरात वेगळेपणा आणला. भारतात प्रचलित असणाऱ्या सहिष्णुवादाची, धर्मनिरपेक्षतेची टीकात्मक तुलना केली. भारतीय राज्यघटनेचा चांगला अभ्यास होता. घटनेच्या मूलभूत ढाच्यांचा अविभाज्य भाग असणाऱ्या या संकल्पनेचा देशाच्या अखंडतेशी कसा संबंध आहे हे स्पष्ट केलं. अशा रीतीनं माझ्या समाजशास्त्रावरच्या उत्तरपत्रिकेत मी अभ्यासलेले मानव्य शास्त्रातील अनेक विषय प्रश्नारूप प्रतीत होत होते. अर्थातच हा माझा वेगळेपणा माझ्या सुदैवानं परीक्षकाला क्लिक झाला व तुफानी मार्क पडले. राज्यसेवेच्या परीक्षेत 10वी 12वीच्या लेवलचे अनिवार्य इंग्रजी व मराठीचे पेपर असतात. समाजशास्त्राप्रमाणे इंग्रजीसाठी भात्यातले वेगळे बाण काढले. मी रुकडीच्या NCCच्या वार्षिक शिबिरामध्ये राष्ट्रीय एकात्मतेवरच्या पाठ केलेल्या इंग्रजी निबंधानं मला साथ दिली. CSRच्या राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत टॉप केलेला हा निबंध मी भाषण करण्यासाठी पाठ केला होता. त्यावेळी त्यातील अवजड भाषेचा फार अर्थ लागला नव्हता, पण भाषा ओघवती, आशयपूर्ण व आवेशाची आहे हे मात्र जाणवलं होतं. शब्द अवघड व उच्चारायला कठीण होते. आशय व संदर्भ न कळता हा निबंध मी पाठ केला होता. माझी एक चांगली सवय होती. शाळा कॉलेजमध्ये पाठ केलेली, तयार केलेली प्रत्येक गोष्ट मी वेगळ्या फाईलमध्ये जपून ठेवायचो. कधी त्याचा नेमका उपयोग होईल याचा भरवसा नसतो. आणि मुख्य परीक्षेच्या इंग्रजीच्या अनिवार्य आणि महत्त्वाच्या 100 गुणांच्या पेपरच्या वेळी माझा हा बाण चपखल लागला. योगायोगानं 40 मार्कांसाठी If I were a prime minister हा निबंध आला होता. आता NCC कॅम्पमध्ये पाठ केलेल्या राष्ट्रीय एकात्मतेवरील भाषणाचा अलीकडे केलेला इंग्रजीच्या अभ्यासामुळे मला अर्थ लागत होता. या भाषणात योग्य ठिकाणी चपखल बदल करून मी पंतप्रधान झालो तर या विषयाच्या अंगांनी ते मी उत्तरपत्रिकेत मांडले.